आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आहे आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर नगर परिषद निवडणुकीत आघाडीच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारावर दडपशाही झाल्याचा दावा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण सत्य नेमके काय? दडपशाही कुणी केली? भाजप, राष्ट्रवादी की सौदेबाजी? या प्रकरणात आता वंचित पक्ष स्वतः प्रश्नचिन्हाखाली आला आहे. चला पूर्ण सत्य जाणून घेऊया. या प्रकरणात आता वंचित पक्ष स्वतः प्रश्नचिन्हाखाली आला आहे. चला पूर्ण सत्य जाणून घेऊ, कारण आज वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार ज्यांनी नामनिर्देशन पत्र जामनेर नगर परिषद निवडणुकीसाठी दाखल केले होते त्यांच्याविषयी व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. मोगरेवकिल यांनी सांगितले की त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीपखोडपे यांनी जबरदस्तीने प्रभाग सहा मधून माघार घ्यायला लावली. आपण पाहिलेला व्हिडिओ जरी भाजपकडे संशय दाखवत असला तरी वकील म्हणतात की दबाव राष्ट्रवादीचा होता. यावर वंचितवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मोगरेवकिल यांनी स्पष्ट सांगितले की वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या बाजूने कोणतेही अधिकृत मत दिलेले नाही, म्हणजेच पक्ष मौन आहे. आणि जामनेर नागरिकांचा मोठा प्रश्न, दडपशाही झाली तर वंचित बहुजन आघाडी शांत का? माघार घेतलेले इतर उमेदवार वरिष्ठांच्या बोलण्यावर मागे सरकले का? नगर परिषदेतील माघार प्रक्रिया आता व्हिडिओ, दडपशाही आणि मौन सौदेबाजीच्या प्रश्नात अडकली आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि वंचित तिन्ही पक्षावर संशय दाखवणारे हे प्रकरण आता निर्णायक वळणावर आणि MJ NEWS सत्य बाहेर येईपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. हे एक न्यूज नाही, हे आहे जनतेच्या हक्काची लढाई. अपडेट, पोलीस तक्रार आणि राजकीय कारवाई कोणावर होणार, सत्य बाहेर येणार इथं. MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव. एमजे न्यूजला.
भाजपवाल्यांची बा भाजपवाल्यांची दादागिरी बघा, भाजपवाल्यांची दादागिरी बघा, भाजपवाल्यांची दादागिरी बघा.
काल जो प्रकार घडलेला होता तो महाराष्ट्रामध्ये संबंधित आहे. त्या संदर्भात मला बऱ्याच लोकांचे फोन येत होते, जे माझे हितचिंतक आहे, मित्रमंडळी आहे, ते सर्वांना असं वाटलं की बा आता मोगरे किल्ल्यावरती खूप मोठा हल्ला झालेला आहे, बा काय झालं काय नाही, म्हणून मला ते फोन लावताय, ते फोन घेऊन झाला. म्हणून शेवटी मग आता पत्रकार परिषद घेऊन झालेल्या गोष्टीची पार्श्वभूमी आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी एक आता एक पत्रकार परिषद या निमित्ताने बोलवलेली होती. तर आपल्याला सर्वांना माहिती असेल की सार्वत्रिक निवडणूक असताना फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती, फॉर्म भरले, छाननी झाली आणि असं असताना उमेदवारीच्या माघारीच्या शेवटच्या दिवशी मी माघार घेण्यासाठी नगर परिषद कार्यालयामध्ये गेलो असता नगर परिषदेचा <clears throat> जिना चढताना रस्त्यामध्ये आत नगर परिषदेच्या कार्यालयात आत घुसताना त्या ठिकाणी साधारणतः चार फुटाची गॅलरी आहे. चार फुटाच्या गॅलरीत तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभाचे कॅन्डिडेट दिलीपखोडपे सर, त्याच्यानंतर तालुका अध्यक्ष किशोर पाटील, त्याच्यानंतर काँग्रेसचे किरण राजमल पाटील, त्याच्यानंतर कार्यकर्ते किरण राजमल सोबतचे एक दोन तीन कार्यकर्ते होते, त्याच्यानंतर अजून तुमचे शरदचंद्र पवार का राष्ट्रवादी काँग्रेसचे बाकीचे बरेचसे जवळपास एकूण दहा ते पंधरा कार्यकर्ते उपस्थित होते. मी ज्यावेळेस नगरपालिकेत वरती चढायला लागलो जिन्यामधून तर त्यांनी व वरतून गच्चीवरून मला बघितलं की मोगरेवकिल माघार घ्यायला येत आहे आणि त्याच्या एक माग मी माघार घ्यायला येण्याच्या पाच मिनिटाच्या अगोदर मी खोडपे सरांच्या फोनवर संवाद साधला की सर, मी दोन ठिकाणी फॉर्म भरलेले, वार्ड नंबर सहा आणि वार्ड नंबर बारामध्ये, पण मी दोन ठिकाणी प्रचार करू शकत नाही, माझ्याकडे तेवढे कार्यकर्ते नाही आणि माझी तेवढी निवडणुकीवर दोन वार्डात खर्च करण्याची माझी ऐपत नाही. तर जर आपले समविचारी पक्ष असल्याकारणाने, आपले विचार एक असल्याकारणाने तुम्ही जर का बारा नंबरची माघार तुमचे उमेदवार घेत असेल तर मग मी बारा नंबरमध्ये लढवतो, तुम्ही सहा नंबरमध्ये मी माघार घेऊन टाकेल. मला त्यावेळेस दिलीपखोडपे सरांनी असं सांगितलं की आमचा उमेदवार काही माघार घेणार नाही, तुला जिथे लढायचं असलं तू लढू शकतो. म्हणून मी माघार घेण्यासाठी तिथं आलो. तर याचा अर्थ असा झाला की सरांना माहिती होतं की मी तिथं माघार घ्यायला येतोय, तर मी तिथं पाच मिनिटात माघार घ्यायला पोहोचलो. तितक्यात खोडपे सरांनी त्यांचा बारा नंबर वार्डातला जो उमेदवार होता त्यांच्या खांद्यावर हात ठेवून माघार घ्यायला घेऊन गेले. खांद्यावर हात ठेवून जाण्याचा तो व्हिडिओ पण व्हायरल झालेला आहे, परंतु तो व्हिडिओ त्यांनी काही संपूर्णपणे जो कालच्या ज्या व्हिडिओमध्ये ना ते त्यांच्या फेवरचा जो व्हिडिओ होता तितकाच त्यांनी तो व्हायरल केला, बाकीचा व्हिडिओ त्यांनी काही व्हायरल केला नाही. मग मी त्यांना मी खालून वर चढत असताना वरतून त्यांनी मला पाहिलं की मी आलो, आल्या म्हटल्यानंतर त्यांनी सर्वांनी प्लॅनिंग केलं की मोगरे वकिलाला इथं अडवायचं, त्याला मध्ये जाऊ द्यायचं नाही आणि आपल्याला जे हवं आहे, आपल्या जे आपल्याला जे अपेक्षित आहे, जे सोयीचं आहे त्या पद्धतीने आपण त्याला माघार घ्यायला लावू, हे त्यांनी प्लॅनिंग केलं. पण खालून मी वर चढत असताना माझ्या ध्यानीमनी नाही, माझ्यासोबत माझे सख्खे भाऊ आहे ते होते आणि बाकीचे अजून कार्यकर्ते पण असतील दुसरे, कारण तिथं बरीचशी गर्दी होती. आम्ही वरती चढलो. वरती चढल्यानंतर वरती चढल्याबरोबर मला खोडपे सरांनी माझ्या दंडाला हात धरून मागे खेचला जोरात साईडला. साईडला धरल्याबरोबर दुसऱ्या दोन तीन त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांनी दुसरा हात धरला. असं करून मला दोघं बाजूने माझे एका एक हात माझा जवळपास तीन चार लोकांनी ताणले, दुसरा हात तीन चार लोकांनी एका साईडला ताणला. मग त्याच्यात थोडीशी <clears throat> एकदम सर्व सर्व धावून आले राष्ट्रवादी शरद पवारचे कार्यकर्ते, बाकी सर्व सर्व. तो व्हिडिओ तो पण व्हिडिओ तिथं शूट झालेला आहे <clears throat> एका पत्रकाराने म्हणा किंवा त्यांच्या दिलीप खोडपे सरांचा जो तो मुल मुलगा त्यांचा मोहन दिलीप खोडपे, त्याने स्वतः पण शूट केलेला तो व्हिडिओ आहे आणि स्वतः शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मला सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चौबाजूंनी घट्ट पकडलेलं आहे, <clears throat> कोणी सोडायला तयार नाही. माझा मोबाईल पडतो, माझा चष्मा पडतो, मी चष्मा काढून हातात ठेवला, माझा चष्मा ते तोडायचा प्रयत्न करताय, माझा श्वास गुदमरतोय, तरी एकही जण सोडायला तयार नाही. मला सोडा, मला जाऊ द्या. शेवटी मी सरांच्या कानात सांगितलं की सर तुम्हाला काय हवं आहे, तर म्हणे मला सहा नंबरची माघार हवी आहे, तू जर सहा नंबरमध्ये माघार घेत असला तर आम्ही तुला मध्ये जाऊ देऊ, नाही तर तीन वाजेपर्यंत दहा मिनिट तुला आम्ही इथं पकडून ठेवू असं असं त्यांनी मला सांगितलं. शेवटी मी त्यांच्या माझी सुटका करून घेण्यासाठी मी त्यांच्या कानात सांगितलं की सर ठीक आहे, मी सहा नंबरची माघार घेतो आणि तुम्ही म्हटलं तसं तुमच्या हिशोबाने मी करतो, बारा नंबरमध्ये मी काही माघार घेतो. त्यांनी मला सांगितलं. त्याच्यामुळे मला त्यांनी तिथून सोडलं. सोडल्यानंतर परत त्यांच्यासोबतच्या काही लोकांनी मला लोटत लोटत आतमध्ये नेलं. आतमध्ये नेताना जो व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग जे केलेली आहे ते खोडपे सरांच्या मुलाने स्वतः केलेली आहे. खोडपे सर माझ्यासोबत आतमध्ये आले. त्या ठिकाणी खोडपे सरमध्ये असताना खोडपे सरांनी स्वतः भरलेला फॉर्म सहा नंबराचा त्यांच्या डोळ्यांनी त्यांच्या हातात घेऊन बघितला की त्यांनी कोण मी कुठली माघार घेतली, त्यांनी सर्व खात्री केली. त्याच्यानंतर माझे हे नोंदवायला लागले, तिथं खटवायला लावली माघार. साईडला खोडपे सर आहे. आता त्या ठिकाणी खोडपे सर उभे असताना जो व्हिडिओ क्लिप व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे त्या व्हिडिओमध्ये खोडपे सरांना जाणीवपूर्वक घेण्यात आलेलं नाही. त्याच्यानंतर जो आतमध्ये जाण्याच्या अगोदर जेव्हा त्यांनी मला सर्वांनी पकडून ठेवलं, माझा श्वास गुदमरला तिथं, तो व्हिडिओ व्हायरल केला नाही. फक्त आतमध्ये आल्यानंतर तो जो एक माझा मागून त्यांच्यासोबतच्या ग्रुपमधला कोणीतरी मला मागून धक्का देत पुढे नेलं, तेवढा तो व्हिडिओ पकडला आणि तो त्यांनी सर्वांनी व्हायरल केला. व्हायरल करत असताना असं दाखवलं जेणेकरून मला भाजपचे कार्यकर्ते मारठोक करताय.
आणि भाजपकडून मला काहीतरी प्रलोभन मिळालं आणि म्हणून मी ते माघार घ्यायला तिथं चाललो असं त्यांनी दाखवलं आणि सर्वत्र व्हायरल केलं. तर माझी ह्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की जी क्लिप व्हायरल झालेली आहे ती फक्त तोडमोड करून छोटीशीच व्हायरल केलेली आहे, संपूर्ण क्लिप त्यांनी काही व्हायरल केलेली नाही. माझ्या अगोदर सरांनी ज्या एका त्यांच्याच उमेदवाराची माघार घेतलेली आहे ती माघार घ्यायला घेण्यासा जाण्यासाठी किंवा माघार झाल्यानंतर सर त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला प्रेमानं बाहेर आणताय आणि माझी माघार घेण्यासाठी मी काही त्यांच्या पक्षाचा उमेदवार नव्हतो, मी स्वतंत्र होतो समजा, मी काही त्यांचा माझा काही कुठला संबंध नव्हता, तरीसुद्धा माझ्या माघारीसाठी त्यांनी अडवणूक का करावी? मी दोन ठिकाणी लढण्याची माझी आर्थिक परिस्थिती नव्हती, म्हणून मी एका ठिकाणी वार्ड नंबर सहामध्ये लढण्याचं माझ्या मिटिंगा झालेल्या होत्या, मी वार्ड नंबर सहामध्ये लढणार होतो, माझं पूर्ण कंप्लीट झालेलं होता माझी तयारी तिथं. आणि यांची अपेक्षा होती की मी वार्ड नंबर सहामधून माघार घ्यावी आणि वार्ड नंबर बारामधून निवडणूक लढवावी. तर माझी त्यांना विनंती करून सुद्धा सोडत नव्हते, म्हणून मला नाईलाजाने सुटका करण्यासाठी जावं लागलं आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी लोटत लोटत मला आतमध्ये नेलं आणि जोपर्यंत माझी वार्ड नंबर सहाची हरकत होत नाही, आपलं माघार होत नाही, तोपर्यंत खोडपे सर तिथं साईडला कोपऱ्यामध्ये उभे होते आणि त्या त्या क्लिपमध्ये खोडपे सरांना जाणीवपूर्वक घेण्यात आलं नाही. फक्त माझी आता विनंती अशी या याच्यामधनं की झाला प्रकार जो होता तर तो कम्प्लीटपणे स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. त्यांनी व्हायरल केला केला ना तर सांगायला पाहिजे होतं की आम्ही स्वतः मोगरे वकिलाला धरलेलं आहे, हे जे कार्यकर्ते इथं धरलेले आहे हे सर्व मोगरे आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, हे त्यांनी दिलं नाही. फक्त एकच तो एक कोणीतरी मागचा माग मला लोटतोय तेवढं एक व्हायरल केलं आणि मला दुसऱ्या कुठल्या तरी भाजप भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारठोक केली आणि जबरदस्ती माघार घ्यायला लावली. असं चित्र निर्माण केलं महाराष्ट्रभर, हे संपूर्ण खोटं आहे, चुकीचं आहे. हा, तर मी आता ह्या पत्रकार परिषदेतून पुन्हा त्या सांगणार आहे की यांनी जाणीवपूर्वक यांच्या स्वतःच्या भल्यासाठी, स्वतःच्या पक्षाच्या भल्यासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी आणि माझं राजकारण संपवण्यासाठी, माझं राजकीय बळी देण्यासाठी यांनी हेतुतः जाणीवपूर्वक हा व्हिडिओ वस्तुस्थिती व्हिडिओतले अर्धे अर्ध सत्य दाखवलं आणि यांनी स्वतः मला तिथं अडवलं, यांनी स्वतः माझी अडवणूक केली आणि वरतून असं दाखवलं की भारतीय जनता पार्टीचे लोक यांना अडवत आहे माघारीपासून.
तुम्ही वंचितचे उमेदवार होते, वंचिततर्फे तुम्ही उमेदवारी करत होते, यानंतर तुम्ही माघार घेताय. माघार घेत असताना तुमच्या मागे वंचितचे पदाधिकारी न राहता भाजपाचे पदाधिकारी दिसत, यामध्ये आपलं काय मत?
माझ्यासोबत भाजपचा तिथं एकही पद पदाधिकारी नव्हता.
माझ्या मी जे त्या लोकांना तिथे ओळखतो ते सर्वच सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते तिथे होते होते. भाजपचा माझ्यासोबत एकही कार्यकर्ता दिसला. उलट मी मदतीला म्हणजे ज्यावेळेस माझा श्वास गुदमरला तिथं तर त्यावेळेस मदतीला मी कोणी ओळखीचा इथं दिसतो काय यांच्या व्यतिरिक्त म्हणून मी आशेने बघत होतो ते त्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी, पण तिथं मला ओळखीचा कोणी दिसला नाही. कोणी असो, कुठल्याही पक्षाचा असो, शेवटी राजकारणाच्या पलीकडे माणुसकी असते म्हणून मी त्या दृष्टिकोनातून बघत होतो त्यांच्या तावडीतून सुटका करण्यासाठी. मला तिथं कोणताही भाजपचा कार्यकर्ता दिसला नाही. आणि मला एक सांगायचं आहे की आतापर्यंत ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाने जे नगराध्यक्षासाठी उमेदवारी फॉर्म भरलेले होते ते उमेदवारी फॉर्म भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या बिनविरोध निघत आहे. त्याच्यानंतर तुमचे बाकीचे जे आहेत वार्डामधले नगरसेवक ते पण बिनविरोध निघत आहेत भारतीय जनता पार्टीचे. आणि हे सर्वांचे माघार होताना यांना कुठलाही अडचण येत नाही आणि मी जात असताना माझ्या माघारीला यांना अडचण आली तर याच्यातून मला असं जाणवतं भारतीय जनता पार्टीचं आणि ह्या बाकीच्या लोकांचं काही मा संगनमत करून काही त्यांनी बाकीच्यांना सर्वांवरती हे केलेलं आहे का असं मला जाणवतं आहे.
हो, आरोप आहे की तालमे लोकांना त्यांनी बाकीचे उमेदवार मागे घेतले.
त्यांचा जर का नगराध्यक्षपदाचा जर उमेदवार यांचा माघार घेऊन भारतीय जनता पार्टीचा जर बिनविरोध सुटतो नगरपालिकेला तर असं कुठेतरी शंकेला असं वाव आहे की यांचं दोघांचं भारतीय जनता पार्टीचं आणि बाकीच्या राजकीय पक्षांचं प्रस्थापित राजकीय पक्षांचं काहीतरी संगनमत.
हे पक्ष म्हणजे महाविकास आघाडी,
आता जर का ज्या ज्या कोणत्या कोणत्या पक्षाने भरलेले होते फॉर्म हे तुम्हाला माहिती आहे, महाविकास आघाडी सर्वांनी जर एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पार्टीचा जर उमेदवार बिनविरोध निघत असेल तर याला काय म्हणावं.
महाविकास आघाडी काँग्रेस स्पष्ट मत आहे.
आणि आमचा एक आमचा एक मित्र फॉर्म भरायला पाच मिनिट लेट झालं, मी मान्य करतो की पाच मिनिट लेट झालं, त्याच वेळेस ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा आणि बाकीचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा तिथं ओरडून उठले की यांना उशीर झाला, यांचा फॉर्म घेऊ नका, आमचा फॉर्म टाकू देत नाही.
ती तर कायद्यात तरतूद आहे, तर कायद्यात तरतूद आहे, तीन नंतर फॉर्म भरू शकत नाही होते.
हा ठीक आहे ना, मान्य आहे की आम्हाला उशीर झाला, नका टाकू देऊ तुम्ही. आता त्यावेळेस जर आमचा फॉर्म तिथं असता तर त्यांना आम्ही योग्य पर्याय दिला असता जनतेला, पण तो पर्याय पण देखील त्यांनी तो पर्याय पण आम्हाला तिथं शिल्लक ठेवला नाही. म्हणजे एवढं सर्व होत असताना बाकीच्यांची आगबोंब काही झाली नाही माघारीच्या वेळेस, तर मी माझी माघार होत असताना मलाच का अडवण्यात आलं आणि मलाच का एक माझे म्हणजे दोघं हात एका बाजूने चार पाच जण ओढताय, दुसऱ्या बाजूने माझा हात चार पाच जण ओढताय, पकडताय, एवढं कशासाठी कशासाठी माझ्या माझ्यावर एवढा शारीरिक हल्ला?
मी आता झाल्या प्रकाराचं पोलिसांकडे तक्रार देणार आहे, नावानिशी सर्वांच्या विरोधात फिर्याद नोंदणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला मानसिक त्रास दिला, शारीरिक त्रास दिला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वस्तुस्थिती लपवून त्या व्हिडिओचा उपयोग करून आणि मला मारठोक करताय आणि मी कुठला तरी आमिषाला बळी पडून माघार घेतोय असं जे वर्णन, असं जे भासवलं गेलं आणि मोठ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या आपल्या राजकीय नेत्यांच्या ट्विटर हँडलवरून ट्विट करण्यात आलं त्या गोष्टीचं मी त्यांना पण मोठ्या मोठ्या नेत्यांना पण सांगतो की त्यांनी वस्तुस्थिती अगोदर इथं त्यांच्या स्थानिक कार्यकर्ते किंवा जो कोणी त्यांच्या संपर्कातला असेल त्यांच्याशी वस्तुस्थिती त्यांनी विचारून घ्यायला पाहिजे होती आणि त्याच्यानंतर त्यांनी ट्विट करायला पाहिजे होतं. तर मोठ्या मोठ्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी सुद्धा महाराष्ट्रातल्या चुकीच्या माहितीवर, चुकीच्या वस्तुस्थितीवर आधारित ट्विट केलेलं आहे. तर ते सर्व वस्तुस्थिती त्यांची कुठलीही त्यांची ट्विट जे आहे ते चुकीच्या वस्तुस्थितीवर असल्याने त्यांनी त्वरित ते ट्विट मागे घ्यावं.
जी तक्रार करणार आहे तुम्ही स्वतः करणार आहे की वंचित बहुजन आघाडीतर्फे करणार आहे?
मी मी स्व मी माझ्यावर हल्ला झालेला आहे, मी स्वतः तक्रार करणार.
तर तुम्ही वा शब्द वापरला की कुठेच दिसत नाही, कोणा कोणता दिसत नाही, यावर तुम्ही काय सांगाल?
मग जर का मला हे जर व्हायरल करताय की मग उमेदवाराला मारहाण करणे करणे चालू आहे, जर तिथं तुम्हाला दिसत नाही तरी सुद्धा हे व्हायरल असं म्हणताय की मारठोक करण्यात आली, तर माझं हेच म्हणणं आहे की मला फक्त लोटालोट झाली आणि ती लोटालोट केली आणि जे मला दाबलं तिथं सर्वांनी पकडलं ते शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी होते, तिथं भाजपच्या एकही लोकांनी मला अडवलं नाही.
नाहीतर तुम्ही तुम्ही आधी बोलले की मला मार खाऊन झाले, आत्ताच जास्त बोलले तुम्ही.
तर यात तुम्हाला जो व्हिडिओ व्हायरल आहे त्यामध्ये खोडपे सर म्हणताय की बा दडपशाही भाजप करत आहे, तर यात तुमचा आरोप काय आहे की दडपशाही कोण करत आहे?
जे जे तिथं जर का मला मी सर्वांना ओळखतो, मी त्या लोकांसोबत काम केलेलं आहे आणि मी नावानिशी त्यांना ओळखतो, त्यांचा माझा दररोजचा संपर्क आहे, तेच मला अडवताय, तेच मला तिथं दाबताय, तेच मला पुढे निघू देत नाही आहे. तर मग तिथंच मला जर का कोणता भाजपचा पदाधिकारी तिथं मला मारठोक करत नाही, मला तिथं अडवणूक करत नाही, तर मग भाजपचा तिथं प्रश्न आला का? तर तुम्ही तुम्हीच मला अडवताय, तुम्हीच माझे तिथं करताय, पूर्ण रस्ता ब्लॉक करताय आणि तुम्हीच पुन्हा घोषणा घोषणाबाजी करताय, तुम्हीच व्हिडिओ रेकॉर्डिंग करताय, तुम्हीच सोयीचा व्हिडिओ व्हायरल करताय, बाकीचा व्हिडिओ व्हायरल करत नाही. जिथं तुम्ही स्वतःहून मला दाबताय, मला माझा रस्ता अडवताय, तिथं तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल करत नाही आणि जिथं मला दुसऱ्या एका तुमच्याच मधल्या एका कार्यकर्त्यांनी रोखलं तेवढ्यापुरता व्हिडिओ वापरताय, यूज करताय आणि तिथं दुस दुसरं कॅप्शन टाकताय आणि लोकांना असं भासवताय की मी कुठल्या तरी आमिषाला बळी पडलं आणि माघार घेतली. हे असं का? तुमचं स्वतःचं जे आहे तुम्ही मला ते दाबलेलं आहे तिथं, ते का तुम्ही व्हायरल केलं नाही?
विषय असा आहे की काल मोगरेवकिल यांनी जे माघार घेतली त्या माघाराविषयी अशी माहिती मिळत आहे किंवा त्यांनी तुमच्यावर असा आरोप केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सर होते किंवा सरांसोबत जे इतर पदाधिकारी होते त्यांनी माझा हातपाय ओढले आणि त्यांनी मला जोर जबरदस्ती करली की तू माघार घेऊ नको.
हं.
मी त्यांना सांगितलं होतं की मी सहामधून लढवतोय, बारामधून मी माघार घेतोय, असा त्यांचा आरोप आहे.
तर हां. हं.
तुम्ही जोर जबरदस्ती करून त्याच्यावर मारहाण करायचा प्रयत्न करला असे त्यांचा आरोप आहे. आपलं यावर काय मत आहे?
विषय असा आहे की ॲडव्होकेट राजू मोगरेंसह सर्वच उमेदवारांवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी दबाव आणून त्यांची माघार घेतलेली आहे. ही स्पष्ट आहे, जगजाहीर आहे.
हं.
राजू मोगरेला सुद्धा त्यांच्याच लोकांनी आणलं.
हं.
व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. आम्ही त्याला अडवलं.
हं.
त्याचं म्हणणं होतं मला सहामधून उभं करा, आमचं म्हणणं होतं बारामधून राहा.
हं, हं.
तर सहामधून मग त्याने सांगितलं मी सहामधूनच माघार घेतो. मी मध्ये गेल्यानंतर त्याने सहामधून माघार घेतली आणि नंतर दुसरा कागद आला, म्हटलं तू बारामधून घेऊ नको बरं.
हं.
म्हणजे सर मला काही समजत नाही कशावर सही घेताय.
हं.
सगळा गदारोळ चालू होता, त्याने सही केली आणि तो बाहेर आला.
हं.
त्याच्यामुळे आणि तुम्ही जर पाहिलं व्हिडिओ शूटिंगमध्ये तर त्याला कोणी आणलं कोणी नेलं हे सगळं दिसेल.
हं.
आम्ही फक्त त्याला अडवून विचारलं की तू बाराला ठेव, सहा सहा आता केला
हं. जामनेर नगर परिषदेमध्ये आणि जा हां.
तरी चालेल. आणि ऐका ना, ऐका ऐका आणि तिथे ऑलरेडी सगळे भाजपचे पदाधिकारी उपस्थितच होते ना.
हं.
मग जर हा भाजपचा नाही तर मग त्याला भाजपवाले का आणताय ओढाताण करून, हे त्याने उत्तर द्यावं आमच्यावर आरोप करण्यापूर्वी.
हं. हो, आपण बरोबर.
हम्म.
दुसरा विषय असा आहे सर, जामनेर नगर परिषदेमध्ये तुमचं काही अलायन्स वगैरे झालेलं होतं का? वंचित, महाविकास आघाडी?
वंचितशी आमचं फक्त बोलणं झालेलं नव्हतं, पण बाकीच्या भाजप सोडून सगळ्या पक्षांशी बोलणं झालेलं होतं.
हं.
वंचितचे जे ॲडव्होकेट राजू मोगरे हे मला फॉर्म बिम भरणं झाल्यानंतर शेवटच्या माघारीच्या वेळेला बोलले.
हं.
मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर आधी बोलले असते आम्हाला तर आपण काही ना काही ॲडजस्टमेंट केली असती, असा तो विषय होता.
हं. ठीक
मग मी त्याला शेवटच्या तासाभरात सांगितलं की चल, मला जेव्हा वाटलं की आमच्या उमेदवारावर दबाव येतोय की तू ठेव बारा नंबरला, आम्ही पाहून घेऊ.
ठीक आहे. हं.
पण त्याने सहाचंही घेतलं आणि बाराचंही माघार घेतला.
ठीक आहे. तर म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बुवा जे हां
आणि आणि हां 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 आमचं काय म्हणणं हां
की ते जे आरोप करत आहे ते एक निष्पाक आणि बे बेबुनियाद आरोप करत आहे.
की बुवा त्यांना ओढाताण केली, मारहाण करली, हा विषय नेमका तसा प्रकार काही घडलेला नाहीये.
बेबुनियाद आरोप करत काहीच घडलेला नाही. आणि सगळ्यात मोठा विषय तर राजू मोगरेंनी छातीवर हात ठेवून सांगावं की तू मनापासून माघार घेतली का आणि लोकशाहीची गळचेपी तुला सहन होते का आमच्यावर आरोप करण्यापूर्वी, याचा त्यांनीच विचार करावा.
हं. बरोबर.
आणि त्या गळचेपीला तुम्हीच खत पाणी घालताय.
आणि हं, हं, हं. एक मात्र सत्य आहे, डॉ प्रकाश आंबेडकर लोकशाहीनुसार चालता बुवा, हे एक महाराष्ट्रामध्ये एक गणित आहे आणि त्यांनी माघार घ्यायला ना होती, घ्यायलाच नको होती, हे अशी सुद्धा चर्चा जामनेर शहरामध्ये सुरू आहे.
चालेल. हम्म. हम्म. यायलाच नको ती. बरोबर.
हां, ठीक आहे.
चालेल, Okay.
Okay okay.